आदिवासी विकास विभागाच्या विविध विकास कामाचे लोकार्पण राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्यासह आदीजण उपस्थित होते. आदिवासी समाजाला विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी केंद्र शासनाने महत्त्वाच्या योजना हाती घेतल्या असून त्यासाठी देशात 1 लक्ष कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिलाय. महाराष्ट्रातही आदिवासी समाजासाठी घरे, रस्ते, वीज, पाणी, वसतिगृह व रोजगार अशा सुविधांसाठी योजना उपक्रम राबविण्यात येत असून पुढील 3 वर्षात आदिवासींच्या जीवनात आमूलाग्र परिवर्तन घडेल असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते यवतमाळ येथून 335 कोटी रुपयाच्या विविध विकास कामाचे लोकार्पण, भूमिपूजन तसेच विविध उपक्रमांचा शुभारंभ झाला. यावेळी ते बोलत होते. मृद व जलसंधारण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय राठोड, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, खासदार संजय देशमुख, आमदार राजू तोडसाम, आमदार किसनराव वानखेडे, सईताई डहाके, संजय डेरकर, श्याम कोडे, आदिवासी विकास विभागाचे सचिव विजय वाघमारे, विभागीय आयुक्त श्वेता सिंगल, जिल्हाधिकारी विकास मीना आदीजण यावेळी उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले की आदिवासी समाजासाठी 54,000 कुटुंबांना घरे, नळाद्वारे पाणी, उपचारासाठी दवाखाने, वसतिगृह अशा अनेक सुविधा वेगाने पूर्ण करण्याचे नियोजन आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आदिवासी विकासासाठी ज्या योजना व उपक्रम आणले तशी भरीव कामगिरी त्यापूर्वी झालेली नाही. आदी कर्मयोगी योजनेतून जिल्ह्यातील 366 गावांची निवड झाली आहे. योजनेतून राज्यातील 30 लाख युवकांना प्रशिक्षित करण्यात येणार आहे. त्यातून स्थानिक नेतृत्वाचा विकास होणार आहे. शासनाने अनुकंपा तत्वावरील सेवा प्रवेशाचे प्रलंबित अर्ज निकाली काढण्यासाठी कालबद्ध कार्यक्रम हाती घेतला. त्यात 15,000 युवकांना अनुकंपातून नियुक्ती देण्यात येणार आहे. सुमारे 35 मीटर वॅट सौर ऊर्जा प्रकल्प कार्यान्वित झाल्याने शेतीला 12 तास दिवसा वीज मिळत आहे. शेतकऱ्यांना दिवसा 10 तास मोफत वीज देण्याचेही नियोजन आहे. यवतमाळ जिल्ह्यातील नागरिकांसाठी आवश्यक सुविधांच्या अनुषंगाने निधीची कमतरता पडू देणार नाही. पावसाने जिल्ह्यात शेती, घरे, पशुधन याचे अतोनात नुकसान केले आहे. त्याची भरपाई लवकरात लवकर अदा केली जाईल अशी ग्वाही त्यांनी दिली. कोलाम समाज, पारधी समाज यांच्या विकासासाठी विशेष पॅकेज आदिवासी विकास विभागातर्फे देण्यात येणार आहे असे आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांनी सांगितले. आदिवासी बांधवांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आदी कर्मयोगी उपयुक्त ठरेल.
आदिवासी समाजाला घरे, सर्व प्रकार, सर्व गावांपाड्यांपर्यंत रस्ते, नळाने पाणी पुरवठा, प्रत्येक घराला वीज, वैद्यकीय सेवेसाठी मोबाईल युनिट, अंगणवाडी केंद्र, वसतिगृह, मोबाईल नेटवर्क आणि सर्वांना रोजगार अशा प्रकारचे वेगवेगळे कामं हे या माध्यमातनं.
अनुसूचित जमातीच्या प्रत्येक गावामध्ये, पाड्यामध्ये, पोडमध्ये, वस्तीमध्ये तसेच शेवटच्या टप्प्यापर्यंत सेवा आदिवासी बांधवांना कशी पोहोचवण्यामध्ये या ठिकाणी प्रक्रिया गतिमान करता येईल, आदिवासी बांधवांचा विकास, त्यांच्यासाठी ज्या व्यवस्था आहेत त्या व्यवस्थेचं बळकटीकरण कसं करता येईल, त्यांना संपूर्णरित्या सशक्त करणे या अभियानाचा खऱ्या अर्थानं उद्देश आहे.